मौजा पिंडकेपार येथील ताराचंद नामदेव लंजे येथील शेतकरी आहेत, तालुका साकोली, जिल्हा भंडारा. यांनी पारंपरिक शेतीला तडा देऊन या ठिकाणी bhajipalyachi sheti केलेली आहे. चवळी, कारली, काकडी आणि मिरची तसेच ऊस, मका आणि त्यांच्याकडे 10 एकर शेती आहे आणि त्यांनी लोकांसमोर आदर्श निर्माण व्हावा, पारंपरिक शेतीला हे देऊन तडा देऊन आपण आधुनिक पद्धतीने भाताची शेती सोडून आपण भाजीपाल्याकडे वळावं या उद्देशातून त्यांनी शेती केलेली आहे. तरी आज ते आपल्या शेतीमध्ये विविध प्रकारचे प्रयोग करून उत्तम प्रकारे शेती करून चांगला फायदा करून घेत आहेत व त्यांना चांगल्या प्रकारे शेतीतून नफासुद्धा मिळत आहे भातापेक्षा. तर त्यांच्याकडूनच आपण त्यांनी केलेले सर्व प्रयोग हे कशा पद्धतीने केले हे त्यांच्या याच्यावरून आपण घेऊ.
हा, स्टार्ट.
मी ताराचंद नामदेवजी लंजे, राहणार पिंडकेपार, तालुका साकोली, जिल्हा भंडारा येथील शेतकरी आहे. मी जवळजवळ 20 वर्षापासून या शेती व्यवसायामध्ये काम करत आहे. माझ्याकडे सुरुवातीला वडिलांसोबत मी शेतीचं काम करायचे, त्यामध्ये पारंपरिक पीक म्हणजे धान असायचा. पण पुढे जाऊन आपण या धानाच्या शेतीमध्ये काही करू शकत नाही असा विचार पुढे आला आणि 2016मध्ये मी भाजीपाला पिकाकडे वळलो. सुरुवातीला ड्रीप किंवा कोणत्याच प्रकारचे हे न लावता आपण भाजीपाला लागवड करावी असा मनात विचार आला आणि मी भाजीपाला लागवड करायला सुरुवात केली. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये 2016ला मी पहिला प्रयोग ऊसाचा केला. माझ्या घराच्या जवळच 1 एकर शेती आहे, त्यामध्ये मी 0092 हा ऊस प्रयोग तत्वावर लावला आणि त्यामध्ये मला एकरी 70 टनाचं हे भरघोस उत्पादन बिना ड्रीपवर मिळालं आणि त्यातूनच मला प्रोत्साहन मिळालं आणि पुढे मी वांगा, भेंडी, चवळी, कारली या पिकाकडे वळण्याचा विचार केला आणि आत्ता सध्या माझ्याकडे ड्रीप आणि मल्चिंगचा वापर करून मी कारली, चवळा, काकडी, मिरची, मका हे पिकं घेत आहे. आपण जी पारंपरिक पिकं घेतो, आपले पूर्वज ही मिरची वगैरे ही पिकं बिना ड्रीपनं बिना ह्यानं असं लावायचे, त्यामध्ये पाणी पण खूप लागतो आणि कचरा पण खूप येतो. पण आपण तोच तेच पिकं जर ड्रीप आणि मल्चिंगवर लावली तर त्याच्यापासून हा येणारा उत्पन्नसुद्धा जास्त मिळतो आणि त्यामध्ये कचरा होत नाही किंवा इतर मशागत कमी लागल्यामुळे मजुरीचा खर्च पण कमी येतो आणि आपल्याला एकंदरीत जो उत्पन्न आहे तो भरपूर मिळतो. माझ्याकडे 10व्या महिन्यामध्ये 3/10ला मी चवळा इथं जो दिसत आहे हा चवळा लावला आहे आणि याचा जस्ट आता 3-4 दिवसापूर्वी उत्पन्न सुरू झालेलं आहे. आणि ही व्हेरायटी सलोनी आहे आणि बाजूची जे या बाजूला जी दिसत आहे ही जी व्हेरायटी आहे ती आहे चिवताई. आणि आता नवीन या 15 दिवसाच्या पूर्वी जी लावलेली आहे ती बाजूला दिसत आहे, कमी कमी ह्याची ही गंगा व्हेरायटी आहे. आणि ही जी मिरची आहे ती खाली दिसत आहे ही तेजस आणि मिरचीची ही जात आहे, ही आहे VNR Guddu आणि तेजस या दोन व्हेरायट्या इथं लावलेल्या आहेत. यांची लागवड ही 10/10/2020ची आहे. याच्यामध्ये दोन व्हेरायट्या आम्ही लावलेल्या आहेत. त्याच्यानंतर सॅम्पलसाठी काकडीचासुद्धा आम्ही इथं प्रयोग घेतलेला आहे आणि ती सुद्धा व्हेरायटी F1 आहे. कारली आहे, कारलीचं सुद्धा बाजूला पीक घेतलेलं आहे आणि ते 1032 ही व्हेरायटी आहे. अशा प्रकारे इथं हा ट्रायल बेसिकवर मी हा प्लाट विकसित केलेला आहे. हा संपूर्ण प्लाट आणि ही सगळी व्यवस्था यासाठी मला साकोली कृषी विभागाचे मेश्राम साहेब, त्याचप्रमाणे आमच्या पिंडकेपार विभागाचे कृषी सेवक श्री परतेकी साहेब यांचं खूप मोलाचं मार्गदर्शन हे लाभलेलं आहे. ते नेहमी या प्लाटवर येऊन वेळोवेळी मार्गदर्शन हे करत असतात आणि त्यांच्याच प्रयत्नांनी मी हे मल्चिंग, ड्रीप आणि हा एवढा मोठा प्लांट उभा करण्याचा मानस आपल्या मनात निर्माण केला. त्यांनी मला जे मार्गदर्शन केलं त्याबद्दल मी माझ्यातर्फे त्यांचा आभार मानतो आणि इतर शेतकऱ्यांनासुद्धा विनंती करतो की त्यांनीसुद्धा कृषी विभागाशी संपर्क साधून अशा प्रकारचा प्रयोग करण्यासाठी कृषी सेवक किंवा तेथील तालुका कृषी अधिकारी साहेब यांच्याशी किंवा मेश्राम साहेब यांच्याशी संपर्क साधून या अशा प्रकारच्या प्रयोगासाठी त्यांच्याकडून मार्गदर्शन घ्यावं. मला जे मार्गदर्शन त्यांनी केलं त्याच्यामुळेच मी ही एवढी मोठी इथं प्रगती करू शकलेलो आहो. माझ्याकडे त्यांच्याच मार्गदर्शनामध्ये मागच्या वर्षीला वांगा, भेंडी, कांदे हे पिकं होती. लॉकडाऊन होता तरी पण मी त्यामध्ये भाजीपाला आणि कांद्या वगैरेमध्ये खूप म्हणजे धानापेक्षा जास्त ही कमाई त्याच्यातून केलेली आहे. मला वांग्यामध्ये बारीसमध्ये सुद्धा भरपूर पैसे मिळाले. जवळजवळ अर्ध्या एकरामध्ये 1 लाखाच्या जवळपास उत्पन्न मला त्या वांग्यामधनं तिथून मिळालेलं आहे. कांद्यामधनं सुद्धा पाऊण एकराला कांदा होता, त्याच्यापासून सुद्धा मला 1 लाख ते 1.25 लाखाच्या दरम्यान मागच्या वर्षी कांदा मिळाला. आणि भेंडी 1 ते 1.5 एकराला होती. लॉकडाऊनमुळे माझं काही थोडंसं नुकसान झालं, कारण नागपूर बंद झाल्यामुळे इकडल्या मार्केटमध्ये तसा रेट भेटू शकला नाही. तरी पण सुद्धा मला 2 ते 2.25 लाखाच्या जवळपास तिथनं उत्पन्न मिळालेलं आहे. आणि चवळीसुद्धा होती अर्ध्या एकराला, त्यापासूनसुद्धा मला 40-50 हजाराच्या जवळपास उत्पन्न मिळालेलं आहे. मी एकंदरीत उत्पन्नाचा जरी विचार केला तरी आपल्या ह्या 2-2.5 एकरामधल्या उत्पन्न आणि धान शेतीचा हा 7-8 एकराचा उत्पन्न याची बराबरी याच्यातनं मला मिळालेली आहे. त्याच्यामुळे मी शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की पारंपरिक पीक धान शेतीला थोडंसं बगल देऊन काही प्रमाणात तरी 30% म्हणा, 25% म्हणा, आपण आपल्या शेतीमध्ये भाजीपाला आणि इतर पिकं म्हणजे घेण्याची हे करावी, जेणेकरून हे भाजीपाला वगैरे हे जे पीक आहे ते नगदी असतात, त्याच्यामुळे आपल्याला खर्च वगैरे करायला अडचण भासत नाही. नेहमी पैसा हा आपल्याकडे येत असतो आणि भाजीपाला विक्रीलासुद्धा काही हे म्हणजे त्रास होत नाही. भाजीपाला विक्रीसाठी सुद्धा आपण एक नवीन व्यवस्था निर्माण केलेली आहे. मी स्वतःसुद्धा एक कंपनी रजिस्टर केलेली आहे, Sakoli Birsa farmer producer company limited, Sangadi.
ही कंपनी मी 2019ला रजिस्टर केलेली आहे. आपणसुद्धा या कंपनीचे सभासद होऊ शकता आणि पुढे आपल्या सर्वांच्या मदतीनं आपण भाजीपाला विक्री म्हणा, इतर फळं काही विक्री याच्यासाठी एक मोठी मार्केट किंवा एक व्यवस्था आपण सर्व मिळून निर्माण करू शकतो. तरी माझी सर्व शेतकरी बंधूंना यानिमित्त विनंती आहे की आपण या व्हिडिओ क्लिपचा योग्य अभ्यास करावा आणि आपणसुद्धा पारंपरिक शेतीला बगल देऊन भाजीपाला आणि इतर जे पिकं आहेत नगदी पिकं यांच्याकडे वळावं आणि योग्य मार्गदर्शनानेच ही पिकं लावून कृषी विभागाची मार्गदर्शन घ्यावा. काही सबसिड्यासुद्धा आहेत, त्यासुद्धा घेण्याचा प्रयत्न आपण सर्वांनी करावा. ही US 1315 ही कारलीची व्हेरायटी आहे, ही इथं लावलेली आहे आणि एकंदरीत या पूर्ण कारली, चवळा, मिरची, मका, काकडी हा इथं नवीन जो मी हा प्लॉट टाकलेला आहे याच्यापासनं मला अपेक्षित जे उत्पन्न आहे ते कमीत कमी 1.5 लाख रुपये यापासनं मला उत्पन्न हे अपेक्षित आहे आणि तेवढं उत्पन्न मला मिळेल अशी अपेक्षा आहे.